राज्य व केंद्र सरकार आरोग्याच्या दृष्टीनं विविध योजना समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवत आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाने ग्रामीण भागात आरोग्याची मशाल पेटली आहे. या अभियानामुळे वेळेत तपासणी होऊन आजाराचे वेळेत निदान व उपचार होण्यास मदत होणार आहे. लोकांनी चांगले आरोग्य टिकवण्यासाठी जागृत राहावे, असे प्रतिपादन कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी केले. उंब्रज तालुका कराड येथे प्राथमिक आरोग्य केंद्र व उंब्रज रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात आले. आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते या अभियानाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी माळी, डॉक्टर भाग्यश्री पाटील, सरपंच युवराज जाधव, उपसरपंच सुनंदा जाधव, संपतराव जाधव, महेशबाबा जाधव, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर संजय कुंभार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णल जाधव, छाया खंडागळे, डॉक्टर किरण गरुड, सरपंच देवदत्त माने, रोटरीचे अध्यक्ष विश्वनाथ केंजळे, विनायक जाधव, प्रमोद शहा, शिवाजी भोसले, अमोल पवार व मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मनोज घोरपडे म्हणाले,
एक सेवा पंधरवडा, राष्ट्रनेता से राष्ट्रपिता तक अशा पद्धतीनं एक सर्व शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून जे काय जास्तीत जास्त आपल्याला चांगलं करता येईल, लोकांना चांगल्या पद्धतीनं प्रत्येक शासनाच्या विभागाच्या सेवा सुविधा देता येतील, या उद्देशानं या पंधरवड्यामध्ये आरोग्य विभागाच्या माध्यमातून आजचा हा कॅम्प होतोय. त्यामध्ये महसूलच्या माध्यमातून ह्या सेवा पंधरवड्यामध्ये आपले पाणंद रस्ते खुले करणे असेल, त्याच पद्धतीनं बऱ्याच वर्षापासूनचे प्रलंबित विषय त्यामध्ये कसे पूर्ण करता येतील, शासनाला गतिमानता कशी आणता येईल, असा प्रत्येक विभागाला टास्क दिलेला आहे. क्लबच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम संपूर्ण जगामध्येच चालतंय. पण त्यामध्ये सेवाभावी संस्था म्हणून जर आपण काही अग्रगण्य संस्था पाहिल्या तर त्यामध्ये रोटरी क्लब, मग त्यामध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन्स असू दे आणि आरोग्यविषयक बरेचसे उपक्रम, सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून चालू असतात आणि त्या माध्यमातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या भूमिकेतून आज या प्राथमिक आरोग्य केंद्राशी टायअप करून आजचा हा कार्यक्रम रोटरीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने होतोय. सकाळपासून जवळपास दोनशे पेशंट्स या ठिकाणी चेक केले. आजही दिवसभर हा उपक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे. खरं तर एक अतिशय चांगलं आणि पुण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतंय. मोतीबिंदूच्या कॅम्पच्या बाबतीत डॉक्टरांनी आतापर्यंत जवळपास वीस ते बावीस हजार ऑपरेशन केलेले आहे.
एच बी देसाई हॉस्पिटल पुण्याचा आमचा त्यांचा टायअप आहे. इथं मोतीबिंदूचा पेशंट ज्या ठिकाणाहून आम्ही नेऊ त्या ठिकाणी परत आणून सोडणं आणि त्याचं अतिशय चांगल्या क्वालिटीच्या लेन्स वापरणं, आजपर्यंत एवढे केलेले ऑपरेशनमध्ये एक सिंगल ऑपरेशन सुद्धा कोणाचं फेल गेलेलं नाही. आणि एक त्यामध्ये अतिशय चांगलं एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. त्या प्रत्येक एका डोळ्याचं जरी ऑपरेशन करायचं म्हणलं तरी मिनिमम वीस हजार रुपये खर्च येतो. आज दोन डोळ्याचं ऑपरेशन करायला चाळीस हजार रुपये खर्च येतो आणि त्यापेक्षाही लोक पैसे देतील पण पण लागणारा जो दोन तीन दिवसाचा आणि दोन डोळ्याला सहा दिवसाचा वेळ आहे तो या ठिकाणी वाचतो आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा करण्याची संधी आम्हाला सुद्धा या ठिकाणी मिळते. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसंच स्वाभिमानी महिला सखी मंच आणि आपला आरोग्य विभाग या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही योजना आपल्याला महिलांसाठी राबवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण चांगल्या पद्धतीनं ताकदीनं या ठिकाणी प्रयत्न करू. खरं तर आजच्या शिबिरामध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक या ठिकाणी औषधं तर आपण फ्रीमध्ये देतोय, परंतु आमच्या गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, त्यांना सुद्धा कशा पद्धतीनं त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या बाळांची काळजी घेतली जाते हे एक अतिशय देखाव्यामध्ये अतिशय म्हणजे सगळंच एका नजरेमध्ये समजेल अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
वेंट पाईपला, शौचालयाच्या वेंट पाईपला जाळ्या लावून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे आपल्याकडे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया यासारखे त्या सहा गावामध्ये आजार होऊ नये, असे पेशंट होणार नाहीत याची काळजी घेतली.
त्यासाठी ही सेवा करण्याची संधी आम्हाला रोटरी क्लबला दिली, त्याबद्दल मी प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्राचं धन्यवाद मानतो. रोटरी एक सामाजिक संस्था एकोणीसशे पाच साली निर्माण झाली. आज एकशे एकशे दहा वर्षापेक्षा जास्त असणारी अशी ही संस्था जी दोनशे देशापेक्षा जास्त देशामध्ये काम करते आणि पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त क्लबच्या माध्यमातून आमच्यासारखे जवळजवळ पंधरा ते सोळा लाख सदस्य हे समाजसेवेसाठी आपलं काम करत असतात.
उंब्रज पी एच सीच्या आणि रोटरी क्लब या दोघांच्या संयुक्त विद्यमाने उंब्रजमध्ये हे सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिनांक सतरा सप्टेंबर पासून ते महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर पर्यंत असं संपूर्ण देशामध्ये आपण या महिला केंद्रित अशा शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी स्पेशलिस्ट सेवा देऊन तीन तीन कॅम्पचं आपण नियोजन केलेलं आहे आणि उपकेंद्राच्या ठिकाणी किमान एक पाच ते सहा कॅम्प्सचं आपण नियोजन करत आहोत. आणि सगळ्यांचं एकूण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास आपण अडीच हजार शिबिरांचं आयोजन या पंधरवड्यामध्ये आपण करणार आहोत. आणि सर्व महिलांच्या जे काही महिलांशी संबंधित जे काही आजार आहेत त्याच्या आपण याच्यामध्ये स्क्रीनिंग करणार आहोत. याच्यामध्ये आपण त्यांना मोफत औषधोपचार करणार आहोत आणि विविध प्रकारच्या आपण तपासण्या सुद्धा याच्यामध्ये करणार आहोत आणि ओरल कॅन्सरचं आपण याच्यामध्ये स्क्रीनिंग करणार आहोत. तर अशा प्रकारे याच्यामध्ये सर्वांनी या अभियानाचा लाभ घ्यावा खरं तर. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपण लहान मुलांसाठी शून्य ते पाच वयोगटातील जी काही मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण मोफत लसीकरणाचं पण आपण नियोजन केलेलं आहे. सोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास एकोणचाळीस आश्रमशाळा आहेत, तर त्या आश्रमशाळेमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी गोवर रुबेलाचं लसीकरण आपण सर्वांसाठी आपण आयोजित केलेलं आहे. आणि जवळपास आश्रमशाळांच्या माध्यमातून साडेपाच हजार आपल्याकडं लाभार्थी आपण यांचं गोवर आणि रुबेलाचं लसीकरण आपण या पंधरवड्यामध्ये सुद्धा आपण हे करणार आहोत.
वेंट पाईपला, शौचालयाच्या वेंट पाईपला जाळ्या लावून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे आपल्याकडे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया यासारखे त्या सहा गावामध्ये आजार होऊ नये, असे पेशंट होणार नाहीत याची काळजी घेतली.